स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे, तर तो म्हणजे टॅन रिमूव्ह करण्यासाठीचे उपाय. उन्हाळ्यामध्ये व असे एरवीही बाहेर गेलं की त्वचा काळपट पडते, टॅन होते, ही एक खूपच कॉमन समस्या आहे. सर्वात आधी आपण समजून घेऊया की टॅनिंग का होतं किंवा स्किन काळपट का पडते. विशेषतः भारतामध्ये आधीच त्वचा गव्हाळ किंवा सावळी असते आणि सूर्यकिरणांनी जी जास्त काळपट होते. असं का होतं? तर त्यामागचं शास्त्रीय कारण आहे, ते म्हणजे सूर्यकिरणांमध्ये असलेले UV raise किंवा अल्ट्राव्हायोलेट रेज. यामध्ये ए आणि बी असे दोन प्रकार असतात. भारतात आणि आपल्या एकूणच उपखंडात तीव्र सूर्यप्रकाश असतो व त्यामध्ये हे दोन्ही म्हणजेच ए आणि बी अल्ट्राव्हायोलेट रेज असतात. हे अशा प्रकारचे सूर्यकिरण जेव्हा आपल्या त्वचेवर पडतात तेव्हा त्वचेमध्ये मेलॅनिनचं प्रोडक्शन वाढायला लागतं आणि जेव्हा मेलॅनिन हा घटक वाढतो तेव्हा त्वचा ही काळी पडते. खरं तर ही सगळी प्रक्रिया आपल्या प्रोटेक्शनसाठीच आणि आपल्या सुरक्षेसाठीच आहे आणि ही अगदी नैसर्गिक आहे. पण तरीही जेव्हा वारंवार असा तीव्र सूर्यप्रकाश त्वचेवर पडतो तेव्हा त्वचेचा जो वरचा लेअर आहे त्यातल्या ज्या सेल्स किंवा पेशी आहेत त्या डॅमेज व्हायला लागतात आणि एजिंग म्हणजेच वय वाढल्याच्या खुणा जास्त दिसायला लागतात. जसं स्किनचं टेक्स्चर किंवा टोन बदलणं व सुरकुत्या येणं, काळपटपणा येणं अशा समस्या सन एक्सपोजरमुळे किंवा तीव्र उन्हामुळे वाढू शकतात. आयुर्वेदानुसार पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची त्वचा ही फार पातळ असते, नाजूक असते आणि सेन्सिटिव्ह असते. त्यामुळे टॅनिंगसाठी अशी त्वचा प्रोन असते. म्हणजेच काय, तर या व्यक्तींना इतरांच्या तुलनेत जास्त टॅन होतं किंवा त्वचेच्या ज्या समस्या आहेत त्या लवकर होतात. जेव्हा कुठल्याही कारणाने पित्त वाढतं, शरीरातलं उष्णता वाढते, मग ते तीव्र ऊन असो, कुठलंही बाह्य कारण असो किंवा पित्त उष्णता वाढवणारा आहार विहार असो, यामुळे जेव्हा पित्त वाढतं तेव्हा रक्तदुष्टी करून ते त्वचेच्या समस्यांना कारणीभूत होतं. म्हणून त्वचेसाठी आहारातही योग्य काळजी घ्यायला हवी, ज्यामुळे शरीरातली उष्णता किंवा पित्त वाढणार नाही. जसे की योग्य प्रमाणात पाणी पिणं, पुरेशी झोप घेणं, निरोगी जीवनशैली असणं, चौरस आहार घेणं, हे सर्व त्वचेसाठी अर्थात खूप आवश्यक आहे. मी नेहमी सांगते, वरवरच्या उपायांनी जो ग्लो येतो तो टिकत नाही. जर तुम्हाला नैसर्गिक चमकदार जर त्वचा हवी असेल त्यासाठी अंतर्बाह्य आरोग्य महत्त्वाचंच आहे. झोपेचाही खूप मोठ्या प्रमाणात त्वचेवर परिणाम होतो, कारण पुरेशी आणि शांत झोप झाली तरच शरीरात आनंदी हार्मोन सिक्रेट होत असतात, ज्यामुळे त्वचा उजळते. याउलट ताणतणाव, चिडचिडेपणा, चिंता अशा ज्या निगेटिव्ह युक्त भावना असतील तर त्यामुळे जे हार्मोन सिक्रेट होतात किंवा ज्या केमिकल प्रक्रिया शरीरात होतात त्यामुळे त्वचा आणखी टॅन होते. आता यासाठी काय काळजी घ्यावी किंवा टॅन होऊ नये ते आधी आपण पाहूया. तर पहिलं म्हणजे प्रतिबंधक उपाय. तर दुपारचं जे तीव्र ऊन आहे, विशेषतः 12 ते 4, तेही उन्हाळ्याच्या दिवसात, त्या काळात त्वचेवर डायरेक्ट सूर्यप्रकाश किरण पडणार नाही याची काळजी घ्यावी. बाहेर जाताना हात, पाय, चेहरा झाकलेला असावा. टोपी, छत्री किंवा स्कार्फ याचा वापर करावा. हे झालं फिजिकल प्रोटेक्शन स्किनचं. पण जर तुम्हाला वारंवार बाहेर जावं लागत असेल किंवा तुमचं कामच आउटडोअर असेल तर किमान उन्हाळ्यामध्ये तरी चांगलं सनस्क्रीन वापरायला हवं. मार्केटमध्ये खूप प्रकारचे सनस्क्रीन अवेलेबल आहे किंवा मी सुद्धा एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड केला आहे, आयुर्वेदिक घरगुती सनस्क्रीन कसं बनवावं म्हणून, तो तुम्ही आवर्जून बघा व ते सनस्क्रीन बनवून ते पण वापरून बघा. व आयुर्वेदिक सनस्क्रीन कसं बनवावं याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन जरूर तो व्हिडिओ तुम्ही बघा. पण जर तुम्हाला हे सनस्क्रीन घरी करणं शक्य नाही किंवा वेळ नाही, त्यांनी मार्केटमधला त्यांच्या स्किनला जो सूट होईल असं सनस्क्रीन वापरला तरी चालेल. पण आता ऑलरेडी तुमची त्वचा टॅन झालेली आहे तर त्यासाठी काय उपाय करायचे ते पाहूया. सोशल मीडियावर बरेच जण अतिरेकी दावे करत असतात की अमुक तमुक लेप लावला आणि एक दिवसात टॅन घालवा किंवा 7 दिवसात एकदम गोरे बना वगैरे वगैरे. तुम्हीही असे दावे पाहिले असतीलच आणि तुम्हाला अनुभव पण आलेला असेल की गर्दी खेचण्यासाठी किंवा लोकप्रिय होण्यासाठी असे चमत्कारिक दावे करणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. जर टॅन म्हणजे काळपटपणा जर वरवरचा असेल तर तो लवकर जातोही, पण आतल्या लेअरपर्यंत टॅनिंग झालं असेल तर कमी व्हायला थोडा वेळ लागतो, जास्त एफर्ट्स करावे लागतात आणि कधीकधी ट्रीटमेंटही घ्यावी लागते. हा मुद्दा लक्षात घ्या. तर आपण आज जे उपाय पाहणार आहोत ते त्वचेचं टेक्स्चर किंवा जो टोन आहे तो सुधारण्यासाठी उपयुक्त आहेच. त्याचबरोबर महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमचा आहार, विहार, विचार याही गोष्टी आहेतच. असो, आता टॅनिंग कमी करण्यासाठीचा पहिला ऑप्शन माझ्या डोळ्यासमोर येणारा तो म्हणजे कोरफड किंवा ज्याला आपण म्हणतो ॲलोवेरा. तर कोरफडीचा जो गर असतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे त्वचा हायड्रेट होते आणि एक प्रकारचा सूदिंग इफेक्ट आपल्याला त्वचेला मिळतो. आणि याचे जे गुणधर्म आहेत त्यामुळे त्वचेवरचं इरिटेशन कमी व्हायला मदत होते, रंग सुधारतो आणि जी इन्फ्लामेशनची प्रक्रिया आहे ती तीव्र सूर्यकिरणांमुळे त्वचेच्या सेल्समध्ये होते, म्हणजे सूज येण्याची एक प्रक्रिया होते, ती कमी होण्यासाठी कोरफड मदत करते. थोडक्यात जे काही डॅमेज उन्हामुळे, प्रदूषणामुळे त्वचेवर झालेलं आहे ते हील करण्यासाठी किंवा भरून येण्यासाठी कोरफड हा फार चांगला उपाय आहे. तुम्ही कोरफडीचा ताजा गर चेहऱ्यावर लावू शकता किंवा थोडा गर मिक्सरमधून काढून त्याची जेल घरी बनवून त्याचाही वापर तुम्ही चेहऱ्यासाठी करू शकतात. काही जणांना कोरफडीची ॲलर्जी येऊ शकते, त्यामुळे आधी तुम्ही टेस्ट करून मगच चेहऱ्यावर लावावा. दुसरा उपाय आहे वर्णीय लेप. यासाठी काय करायचं आहे, 2 चमचे मसूर डाळ घ्यायची आहे आणि 2 चमचे शुद्ध तुपावर परतून घ्यायची आहे आणि मग मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये तुम्ही शुद्ध हळद ॲड करायची आहे आणि ह्या मिश्रणामध्ये थोडं दूध घालून पेस्ट करून चेहऱ्यावर साधारण 10 मिनिटं लावून ठेवायचं आहे व 10 मिनिटांनंतर चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. याने सुद्धा टॅनिंग कमी व्हायला खूप मदत होते. बरेच जण टॅनिंग झाल्यावर ब्लीच करतात, वारंवार ब्लीच करतात आणि बरेच पार्लर सलून असे आहेत की ते ब्लीच करण्याचा आग्रह पण करतात, पण ब्लीचमध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड आहे, बरेच इतर केमिकल्स आहेत, त्यामुळे त्वचेचा जो नाजूक स्तर असतो त्याला नुकसान होतं. त्यामुळे मी तर सांगेल की शक्यतो ब्लीच टाळायलाच हवं. ब्लीच केल्यामुळे उलट काळे डाग वाढतात, पिगमेंटेशन वाढतं, लालसरपणा चेहऱ्यावर येतो त्यामुळे ब्लीच हे टाळायलाच हवे. आता आपला तिसरा उपाय, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे 1-2 बदाम, थोडं जायफळ आणि 2-4 काड्या केशरच्या. ज्या केशर काड्या आहेत त्या 1 चमचा दुधात थोडा वेळ भिजवून ठेवायच्या आहेत, साधारण अर्धा ते 1 तास. साधारण अर्धा ते 1 तास भिजल्यानंतर या काड्या दुधासहित सानेवर घ्यायच्या आहे आणि त्याच दुधामध्ये बदाम उगळवायचा आहे, त्यातच नंतर थोडं जायफळ उगळवायचं आहे. ही तयार झालेली आपली पेस्ट आहे. रात्री झोपताना चेहऱ्याला चोळून मसाज करून जिरवायची आहे व ही पेस्ट लावण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. केसर आपण वापरतोच, ते एक सौंदर्याचं प्रतीक आहे. जर तुम्हाला रोज रोज जर अशी पेस्ट उगळवून लावणं शक्य नाही आहे तर त्यासाठी आपला पुढचा उपाय आहे तो म्हणजे कुंकुमादी ब्युटी ऑइल. त्यामध्ये मंजिष्ठा, वाळा, कमळ, पद्मकाष्ठ, चंदन, केशर असे अनेक औषधी व मोठ्या प्रमाणात दूध यांच्यासोबत सिद्ध केलेलं तेल म्हणजे आयुर्वेदातलं महत्त्वाचं सुपर रेमेडी आहे.
या तेलातला प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. म्हणजे त्वचेवरचा काळपटपणा, डोळेखालची डार्क सर्कल्स, वांगचे डाग, टॅनिंग हे सगळं कमी व्हायला ह्या तेलाची खूप मदत होते आणि येणारा जो रिझल्ट असतो तो टिकाऊ असतो. या तेलावर खूप संशोधन झालेले आहे व त्यात असं सिद्ध झालं आहे की तेल जंतुघ्न सुद्धा आहे. म्हणजेच त्वचेला वारंवार होणारं जे इन्फेक्शन असतो त्यामुळे पिंपल्स होतात किंवा बाकीच्या पण सर्व तक्रारी कमी करण्यासाठी या तेलाचा खूप छान उपयोग होतो. तर रात्री झोपताना चेहऱ्यावर, गळ्यावर, मानेवर या ठिकाणी नियमितपणे लावावे. साधारण 5-6 थेंब घेऊन चोळून जिरवायचं आहे. पण जर हातपाय अशा ठिकाणी त्वचा काळवंडलेली असेल तर त्यासाठी तुम्ही कुठल्याही कंपनीचं बॉडी मसाज ऑइल वापरू शकता. आठवड्यातून किमान एकदा अशा तेलानं पूर्ण अंगाला मसाज करावा. नंतर दूध किंवा दही, बेसन पीठ, मसूर डाळीचं पीठ किंवा उटणं याची पेस्ट करून अंगाला लावावी व मग आंघोळ करावी. यामुळे होतं काय की जी त्वचेवरची डेड लेयर्स असतात, मृत पेशी असतात, ते निघून जायला मदत होते आणि आतून त्वचेचा जो नवीन स्तर येतो तो एकदम उजळ वर्णाचा चमकदार असतो. तर हे झालं टॅनिंग कमी करण्याचे 4 उपाय. याबरोबरच तुम्ही पोटातून पण आहारात काही बदल केले तर लवकर फायदा होतो. जसं आवळा, ज्येष्ठमध, शतावरी, हळद ही सुद्धा अशी काही औषधं आहेत की जी पोटातून घेतली तर वर्ण सुधारण्यासाठी मदत करतात. याचबरोबर घरी बनवलेलं शुद्ध तूप आहे. तर अशा गोष्टींचा आहारात तुम्ही नियमित वापर केला किंवा पोटातून घेतले तर टॅन कमी व्हायला नक्कीच मदत होते. तर आजचा उपाय करून बघा व काय फरक जाणवला ते नक्कीच कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.